या वेळेला जुन्नरची जनता यांना माफ करणार नाही. मला खात्री झालेली आहे की ही निवडणूक आता सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. मला मला खूप सारा त्रास या मंडळीने सातत्याने दिलाय. यांचा स्वभाव केवळ पैशाने पैशाने माणसं विकत घेणं, सर्व लोकांना मॅनेज करणं. आता या निवडणुकीला मी एक एक पाहिलंय, ही निवडणूक मी डोळ्याने पाहिली आहे. बरेचशी माणसं मोठे मोठे लीडर हे हळूहळू माझ्या डोळ्यासमोर एक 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 एका लाईनीमध्ये एका एका किनाऱ्यावर जाऊन उभं राहिला. आधी म्हटले आम्हाला जमणार नाही, आमचा विरोध आहे, आणि हळूहळू हळू ते सगळे मंडळी त्यांना सामील झालेली आहे. विरोधकांनी आपला डाव मांडलेला आहे. मला जनतेला विचारायचं आहे, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आपण कुणाच्या मागे उभं राहणार? आपण कुणाच्या मागे उभं राहणार? जनशक्तीच्या मागे उभं राहणार. जन म्हणजे जन म्हणजे लोक, जनता. आणि जनतांनी याचा निवडणूक हातामध्ये घेतल्यानंतर माझी निशाणी या रिक्षा, रिक्षाच्या समोरचा बटन दाबा आणि एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी ना भूतो ना भविष्यती. एकदा एकदा दाखवा,
तुम आगे बढ़ो.
एकदा दाखवा, एकदा दाखवा की आमच्या स्वाभिमानाला, छत्रपती शिवरायांच्या या शिवभूमीला कोणी कोणताही मायकालाल कधीच विकत घेऊ शकत विकत घेऊ शकत नाही. या वेळेची जनता अपक्ष लढाई लढून ही निवडणुकीचा पायंडा पाडणार आणि पक्ष, जात, धर्म, नेते यांच्यापेक्षाही इमानदार माणसाच्या मागे उभा राहणार, सच्च्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणार आणि ही आमदारकी जिंकणार, ही आमदारकी जिंकणार. मी पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव लावलाय माझ्या जुन्नरवासियांना आणि मी नेहमी सांगत आलोय, माझ्या आयुष्याची मी माती करेन पण माझ्या जुन्नर तालुक्याचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी माझ्या जनतेला कायम दिलेला आहे. माझा या ठिकाणी विनंती आहे, निवडणूक चार दिवसावर आलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पैसा बाहेर पडणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोक पैसा घेऊन खाली उतरणार आहे. त्या पैशाला भुलायचं नाही. त्यांचं सर्व झालं, ट्रिप काढून झाली, मोठा देवी झाली, अजून खोटं मागून झालंय, अजूनही त्यांचे वेगवेगळे डावपेच चालू आहे. काही प्रमाणामध्ये आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून खोटे चेहरे बसून घाणेरड्या क्लिप काढायचं काम आणि ते व्हायरल करायचं काम.
त्या सगळ्या गोष्टी जनता पाहते उघड्या डोळ्याने. अशा पद्धतीने कोणीही निवडणुका जिंकू शकत नाही. आम्ही चांगलं काम करतोय, चांगलं काम करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. सर्वसामान्य डोळे पुसणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि चांगलं काम करणारा तुम्ही जर अशा पद्धतीने त्रास देणार असाल तर तुम्हाला छत्रपती शिवरायांची ही भूमी आयुष्यात कधीच माफ करणार नाही, हे मला आपल्या सर्वांना जाहीरपणे सांगितलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की घड्याळाचं समोर बेनके आणि तुतारीच्या समोर शेरकर ही दोन्ही मंडळी जी आहे, ही दोन्ही मंडळी मोठ्या कुटुंबातली आहे. त्या दोघांना यावेळेला कॉर्नर करा, बाजूला ठेवा आणि या सर्वसामान्याची रिक्षा, ही रिक्षा तुम्ही सर्वसामान्याची विजयी करा. आणि त्याच्यासाठी हे चिन्ह मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या पारंपरिक चिन्ह बाजूला ठेवा. सुरेश भाऊने मला साथ दिली आहे, मोठ्या साहेबांशी बोलले आहे की योग्य माणसाला आपण तिकीट द्यायला पाहिजे होती. बाळासाहेबांनी सांगितले मातोश्रीला की शरद दादाची चूक काय, आम्हाला खरं तर न्याय मिळाला पाहिजे होता शिवसैनिकांना. आम्ही खरं वागलो, इमानदार वागलो, म्हणून सगळे नेते मंडळींनी त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्हाला आणि आमच्या जनतेला थांबवायचा प्रयत्न केला. पण जनता आता शरद सोनवणेला थांबवू शकत नाही आणि हा विजय पक्का आहे. आणि उद्याच्या तेवीस तारखेला आपण बिनशर्तपणे स्वाभिमानाचा गुलाल खेळू एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आता किती टक्के? आता किती टक्के?